Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरेतील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे पुन्हा एकदा जनावरांच्या बेकायदेशीर वाहतुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. काही दिवसापूर्वीच गाय वाहतूक करत असताना अपघात होऊन एका घराची भिंत कोसळल्याची घटना ताजी असतानाच आता तब्बल 42 लहान जर्शी गायीची पिल्ले वाहतूक करताना पकडण्यात आली आहेत. बजरंग दलाच्या गोरक्षकांना या बेकायदेशीर वाहतुकीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील सलगरे येथे पहारा देऊन 1 ऑक्टोबर रोजी पहाटे सुमारे 1 वाजता हा टेम्पो अडवला व पोलिसांच्या ताब्यात दिला. याआधीही या भागातून मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असल्याचे आरोप होत असताना पुन्हा एकदा हा प्रकार उघड झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी वैभव रंगनाथ कांबळे, वयवर्ष 32, राहणार थोबडेवाडी याच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलगरे येथील कवठे महांकाळ कॉर्नर परिसरात ही कारवाई झाली. बुलेरो पिकअप MH 09 CA 5487 मधून कांबळे हा सुमारे सव्वा महिन्यांच्या जर्शी गायीची 42 पिल्ले बेकायदेशीररित्या वाहतूक करत असल्याचे समोर आले. काही तरुणांनी ही गाडी पकडून पोलिसांना कळविल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. सध्या या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस करत आहेत.